Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मान्यता दिलेल्या सतरा लोकसभा उमेदवारांच्या नावाच्या घोषणा आज सकाळी करण्यात आली. एकूण बावीस जागा शिवसेना लढते आहे. उरलेली पाच नावे येत्या दोन दिवसात जाहीर केली जाईल. हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी राजू शेट्टी यांनी पाठिंबा दिला आहे. कोणताही तिढा नाही. शिवसेनेने ज्या जागेवर जागेची घोषणा केली आहे तिथे कोणताही तिढा आहे असं वाटत नाही. रामटेकला आमचे खासदार चार किंवा त्यापेक्षा जास्त निवडून आले आहेत. शिवसेना मोठा पक्ष आहे. कोल्हापूर आमच्या हक्काची जागा आहे. तिथे आम्ही तीस वर्ष जागा लढत आहोत. यावेळी ते सिटिंग जागा होती. छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढत आहे असे समजल्यावर आम्ही ती जागा सोडली. आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आहे आणि अजूनही थांबलेलो आहोत. आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे. फक्त आंबेडकर समाजाचे नाही तर या देशाचा आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेचे अपेक्षा आहेत. आपण सगळ्यांनी एकत्र असावे. विजय करंजकर हे शिवसेनेचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत असे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. मला वाटत नाही कोणाची नाराजी आहे. लढण्यासाठी इच्छा व्यक्त करणे हा अपराध नाही. उमेदवारी ही एकालाच द्यावी लागते. जळगाव, पालघर, कल्याण, डोंबिवली, मुंबई उत्तर या जागांची चर्चा पूर्ण झाली आहे. उद्यापर्यंत नावे जाहीर करू. मी कोणतेही आक्षेपार्ह विधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी केलेले नाही. आम्ही महाराष्ट्रात आहोत आणि औरंगजेबाचा कारभार बोलतो. जे केजरीवाल यांच्या बाबतीत होते तेच महाराष्ट्रात मुंबईमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी व काँग्रेसच्या बाबतीत घडत आहे. अमोल कीर्तीकर असतील किंवा इतर सगळे असतील, कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही. तुम्ही ईडी लावा, आणखीन काही लावा, हे तुमची हत्यारे बोथट ठरतील. केजरीवाल मुख्यमंत्री म्हणून तुरुंगातून काम करत आहेत. त्यांची लोकप्रियता ही मोदीपेक्षा जास्त झाली आहे. शुभ बोल रे नाऱ्या असं आम्ही बोलतो. अमोल कीर्तीकर यांच्या पाठीशी संपूर्ण शिवसेना ठामपणे उभी आहे. दहशतवाद दबावाला झुकणारे आम्ही नाहीत.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मान्यता दिलेल्या सतरा लोकसभा उमेदवारांच्या नावाची घोषणा आज सकाळी शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. ही सतरा नावं आपल्यापर्यंत आली असतील, त्यात मी परत एकदा आपल्याला ती मी वाचून दाखवतो. बुलढाणा प्राध्यापक <clears throat> Narendra Khedekar, Yavatmal Washim Sanjay Deshmukh, Maval Sanjog Waghire Patil, Sangli Chandrahar Patil, Hingoli Nagesh Patil Ashtikar, Sambhajinagar Chandrakant Khaire, Dharashiv Omraje Nimbalkar, Shirdi Bhausaheb Wakchaure, नाशिक राजाभाऊ वाजे, रायगड अनंत गीते, सिंधुदुर्ग रत्नागिरी विनायक राऊत, ठाणे राजन विचारे, MUMBAI ईशान्य संजय दीना पाटील, MUMBAI दक्षिण अरविंद सावंत, MUMBAI वायव्य अमोल कीर्तीकर, परभणी संजय जाधव आणि MUMBAI दक्षिण मध्य श्री अनिल देसाई अशा सतरा नावांची घोषणा माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी केलेली आहे आणि एकूण बावीस जागा शिवसेना लढते आहे. साधारण उरलेली जी नावं आहेत पाच, ही येत्या दोन दिवसात जाहीर केली जातील. त्याच्यामध्ये मग पालघर असेल, कल्याण डोंबिवली असेल, त्यानंतर MUMBAI उत्तर असेल, हातकणंगले असेल, अशी जी काही पालघर आहे, उमेदवार निश्चित झालेले आहेत. पण त्या संदर्भात नावांची घोषणा ही येत्या चोवीस तासात किंवा पुढल्या अजून दोन दिवसात होईल. हातकणंगलेमध्ये लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा मागितलेला आहे. ती जागा शिवसेनेकडे आहे आणि त्या संदर्भात आम्ही एकत्र बसून विचार करू आणि मग माननीय उद्धव ठाकरे त्या संदर्भात निर्णय घेतील. जागांवर उमेदवारांची घोषणा केलेली आहे, त्या अर्थी तिथे कोणताही तिढा आहे आम्हाला असं वाटत नाही. आता रामटेक, रामटेक ही आमची सिटिंग जागा होती, आपण पाहिलं असेल. रामटेकला आमचे खासदार गेल्या चार किंवा त्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेत. म्हणजे अगदी रामटेकला सुबोध मोहिते, त्यानंतर <clears throat> Prakash Jadhav, हा हे दोन तर आहेतच आधीचे, कृपाल तुमाने. ही जागा आम्ही सातत्याने लढतोय आणि जिंकतोय. कोणाबरोबर जिंकतोय, कोणाबरोबर लढतोय हा प्रश्न नाही, ती सिटिंग जागा आहे. त्या जागेवर काँग्रेस पक्षानं आपला उमेदवार जाहीर केला, त्याच्यावरती आम्ही कोणत्याही प्रकारचा आक्षेप घेतला नाही, कारण चर्चेतून तो प्रश्न सुटला होता. त्या बदल्यामध्ये आम्ही ईशान्य MUMBAI जागा लढू असं त्यांना सांगितलं. त्याच्यामुळे असं काय मला वाटत नाही तिढा आहे किंवा काय. आम्ही सांगितलं सर रामटेक तुम्ही कसे काय जाहीर केलेत, कोणी नाही. महाविकास आघाडीमध्ये हे झालेले निर्णय आहेत आणि ते आम्ही एकत्रित आम्ही जाहीर करतो आहोत.
ज्या पद्धतीनं सांगली ज्या पद्धतीनं सांगलीवरती आग्रह होता काँग्रेसचा, ज्या पद्धतीनं
सर, हिंदी में बता दीजिए, आज सीट मराठी
हां,
सांगलीवरती काँग्रेसचा आग्रह होता राऊत साहेब, तुमचा अटाप काय सांगलीसाठी सुद्धा तुम्ही आज चंद्रहार पाटलांची उमेदवारी घोषित केली.
नाही नाही स्वतः चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सांगलीत जाऊन त्यांनी सगळ्यात पहिली मोठी प्रचारसभा घेतली मिरजेत आणि मिरजच्या प्रचंड सभेत त्यांनी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे जागा नाही. शिवसेना हा मोठा पक्ष आहे. कोल्हापूर ही आमची हक्काची जागा होती, तिथे आम्ही साधारण तीस वर्षे ती जागा आम्ही लढतो आहोत. यावेळेला ती सिटिंग जागा होती, पण छत्रपती शाहू महाराजांचं नाव पुढे आल्यावर आणि ते काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही <clears throat> त्याच्यामध्ये कोणताही वादविवाद न करता आम्ही ती जागा काँग्रेससाठी सोडली, कारण महाविकास आघाडीचा निर्णय होता. हातकणंगलेवर चर्चा सुरू आहे राजू शेट्टी यांच्याशी, त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे एखादी जागा असावी आणि सगळ्यांनी मिळून त्या जागेवरती विजय मिळ मिळवावा अशी आमची भूमिका आहे आणि त्यानुसार सांगलीची जागेची आम्ही मागणी केली आणि मला असं वाटतं तो विषय संपलेला आहे. त्यांच्याविषयी माहीत नाही, ते एका वेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतात, काँग्रेस पक्षात ते काम करतात, त्याच्यामुळे त्यांनी कोणता निर्णय घ्यावा किंवा काय आमच्यावर बोलावा हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही अखेरपर्यंत वंचित बहुजन आघाडी म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी थांबलो आणि अजूनही थांबलेलो आहोत. आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव कालपर्यंत दिलेला आहे. अजूनही त्यांच्याशी चर्चा होऊ शकते अशी आमच्या तिन्ही पक्षांची भूमिका आहे. आम्हाला असं वाटतं की या देशाच्या लढाईत प्रकाश आंबेडकर आमच्याबरोबर असावेत, कारण फक्त आंबेडकरी समाजाची नाही तर या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेची इच्छा आहे की आपण सगळ्यांनी एकत्र असायला हवं. विनिंग विनिंग आणि अनविनिंगचा अर्थ मला कळत नाही. प्रत्येक जागेवरती संघर्ष आणि लढाई असते. आज बारामतीसारखी जागासुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि वाराणसीमध्ये नरेंद्र मोदी यांना सुद्धा लढावंच लागेल, बिनविरोध होणार नाही.
Loknayak news.